हा केलाय सेटअप रेडी. हम्म लागला लागला लागला. दिप्यान तिकडे तिसरी तांबोशी काढला ना एकाच जाग्यावर ना. आरामात काढ. हा काढ तू, काय नाही सुटत ना या. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो पाच वाजले संध्याकाळचे आणि आपण आलो होतो विजयदुर्गला. तर किल्ल्यावरती आपण जाऊन आलो. मागचा व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहीत असेल किंवा नेक्स्ट व्हिडिओ येईल. तर किल्ला वगैरे फिरून झाला. तर आता आपण फिशिंगसाठी आलो आहे विजयदुर्गच्या एका स्पॉटला. हे इकडे हातात रॉड वगैरे आहेत आणि मागे दिप्या पण आहे. तर मागे आपण इकडे स्पॉटला आलो होतो. तर स्पॉट खूप मस्त आहे इकडे. बघूया काय लागतंय का. तर मासा लागेल ना लागेल, मजा येईल थोडीशी. तर ही इकडे अशी घाटी गेली आहे खालती समुद्राकडे आणि गाडी थोडीशी वरती लावली आहे तिकडे. अँगलर मा
आपण इकडनं पण खाली गाडी आणला असता.
पण तिथे हे नाही ना. आणि आणि जाताना मग ढकलूक लागली असती का <laughs> गेली असती.
नाही गेली असती, गेली असती, पण नको ते ते पायरी चढले ना तुझे.
पायरी आहेत ना रे मध्ये मध्ये काहीतरी. तर समोर तिकडे खडप दिसतंय, तिकडे जाऊया आणि त्या कातळावरती नंतर बघूया. तर खडपात तांबोशी किंवा ग्रुपर वगैरे मारण्याचा चान्स असेल, बघूया काय लागतं. दिप्या काय लागत आज साधारण? काय पण लागू दे, पण लागो खावा मग ती इल पण चालता. म्हणजे रॉडने असो मासो वडूची फील घेऊ कवी फक्त, बस झाला. तर इकडे ना ट्रॉलर असतात खूप सारे, पण आज एक पण बोट ट्रॉलर काहीच दिसत नाही. आणि संध्याकाळ आहे ना, सो थोडीशी हवा असते. बघूया आता लाटं वगैरे इकडून तर दिसतात त्या कातळावरती मोठी मोठी लाटं, पण त्या साईडने कदाचित कमी असतील. म्हणजे कातळाचा ना उभा भाग गेलाय समोरच, तो तिकडे गेल्यावरती दाखवेनच मी. आणि मागे एकदा एक दोनदा आलो होतो आपण, तुम्हाला माहीत असेल जुन्या व्हिडिओ बघितला असेल तर. लाट बघ केवढी आली दिप्या, बघितलीस? लोटू हाय चालू होऊन साधारण तास दोन तास झाले असतील. तर पाणी आता वाढत जाईल, म्हणजे लाटं पण असतील बरीचशी तशी. तर इकडे सेटअप करूया रेडी. तर या हा केलाय सेटअप रेडी. तर येवा बघूया काय लागता. समुद्रावर येण्याचा जो फील असतो तोच वेगळा असतो, त्याच्यातून मासा पकडायचा तर अनेकच वेगळा फील असतो. तर बीच एकदम भारी आहे या, व्हाईट सँड बीच आहे एकदम, पांढरी वाळू नुसतीच. आणि इकडे लाटं बघा कसली येत आहेत सुसाटमध्ये, हे बघा.
तर सबकी होईल इथे ना, समोर बांगड्यांचा थवा आहे बारका छोटा, तर तोंड वर करून आहेत, पोहतायत. तर सबकीला पकडला असता. तर हे स्ट्रक्चर आहे ना पूर्ण दगडाचंच आहे, त्याच्यामुळे इकडे तांबूशी किंवा ग्रुपर वगैरे लागण्याचा चान्स असतो. आणि त्याच्यानंतर जरा पुढे जाऊ खडकावर, तर खडकावर कोकर बिकर मारला तर मारला, बघूया. हम्म लागला लागला लागला, ए लागला. तर लागलाय मासा मित्रांनो, चांगली साईज आहे वाटतं. हो हो हो, कसला रन मारतोय बघा, काय माहित नाही, रन मारतोय, मोठा असेल साधारण, चांगला चांगली साईज. अरे शट यार, सुटला सुटला, शट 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 मित्रांनो, शट यार, सुटला मासा. आणि चांगल्या साईजचा होता, कोकर होता असणार, कारण रन मारत होता ना त्याच्यावरून कोकरच होता, पण साईज चांगली होती असणार, साधारण किलोच्या आसपास. एक नंबर मासा होता मित्रांनो. आणि मासा सुटून गेला ना असा तर चांगल्या साईजचा लागून लई वाईट वाटता मग. तिकडे दिप्याला एक मासा लागलाय, मला वाटतं तांबोशी लागली आहे छोटी. <laughs> काढली काढली दिप्याने तांबोशी काढली. तो आमचो दिप्या आणि दिप्यान पकडलेला तांबवसा तरी बघा. आणि करली टेलात लागले ग्रीनवाल्या ग्लोवाल्या, तर काढून ठेवून देऊया.
एवढाच आहे रे,
खाई ना आणलंच काही लक, माझा लक पडलाच यायला गेला ओ सुटून.
छोटा आहे ना,
<laughs>
छोटा आहे रे खूप.
दिप्यान तर ओपनिंग केला ना, आपली ओपनिंग केव्हा होता बघूया आता.
होय दिप्याला परत लागला आहे. हळू स्लोली स्लोली रिट्रीव्ह कर, स्लोली रिट्रीव्ह कर. आलो थांब. चा, चांगली साईज आहे वाटतं. काय सुटला? बिग साईज लागली होती हा दिप्याला पण. छे मित्रांनो, दिप्याचा पण मासा सुटला मोठावाला. तर स्ट्राईक आहे इकडे. दोन मासे सुटले आपले. तर असे मासे ना लागायला पाहिजे, म्हणजे स्ट्राईक व्हायला पाहिजे, पण मासा लागून जायला नाही पाहिजे. एकदा मासा लागून गेला की मग जाम बेकार. आणि भीती काय वाटते माहिती आहे मित्रांनो, इथे ना कासव आहे एक मोठ्या साईजचं एकदम. तर कासव पकडायचा लूर आणि <laughs> होय लागला दिप्याला लागला. आण बघूया. तो दुसरा तांबोसा काढला ना दिप्यान दुसरा, आणि हा चांगल्या साईजचा आहे जरा त्याच्यापेक्षा. हा बघा, मग हा बघा एक मासा सुटला आणि लगेचच दुसरी स्ट्राईक झाली दिप्याला, तांबोशी लागली. ऐकत नाही या दिप्या.
दादा इथंच काहीतरी आता त्या दगडीवर ना मार.
<laughs> नाही दिप्या तूच काढ रे. तर इकडे पुढे बघूया, पण इकडे कसं माहिती पाणी मारतंय आता, तर कुठेतरी सुक्या जागेला थांबून मारूया लांबूनच. तर भिजोक होत भिजोक. आणि रबर शेड आता चेंज केलाय, व्हाईटवाला लावलाय. दिप्यान तिकडे तिसरी तांबोशी काढला ना एकाच जाग्यावर ना.
साधारण मोठा आहे रे.
म्हणजे मोठी मोठी साईज काढीत चाललंस तू, काय खाऊन काय इलसस हा. तर हो पीस मोठो काढला ना म्हणजे वा हा हा बरोबर.
म्हटलं लास्टचीच मारले लास्ट. तू बोलवलंस ना चला
त्यांनी कळाला काय लास्ट आहे आता, आता <laughs> घेऊ का जावा पकडू का जावा.
तिथं काय भेटणार नाही.
तरी बघा ही साईज जरा मस्त आहे, मगाशापेक्षा मोठी आहे. म्हणजे मोठी मोठी साईज काढीत माका वाटतं तासभर राहिला तर हो मोठी गाडीत पाच किलोची काय कळत नाही. आणि रिझल्ट एक नंबर आहे ह्या लूरला. तर हा तांबवसा दिप्यान काढलेला आत्ता, आणि हा लुकानाचा कर्ली टेल आहे पण छोटावाला आहे. आपण तो मागाशी यूज करत होतो ना त्याच्यापेक्षा छोटावाला आहे. तर एक नंबर रिपोर्ट आहे याला, तांबोशी पटकन पकडते. तर बाटलीत ठेवलेलो मासं
चल हेना पण तेकाच पकडला,
कसा कर मोठं मोठं पकडतस रे दिप्या.
गांडूचीन पण तेकाच पकडलं त्याला असं झालं.
आणि काल आम्ही गेलो होतो फिशिंगला, काल दिप्याने एक दांडोशी पकडलेली, मी एक पकडलेली. तर त्याचा आपण काय व्हिडिओ नाही शूट केला होता. दिप्या तू तिथंच जा, तुझी पावर तिथंच जा.
तीन चार
तर हा स्क्विडजीचा रबर शेड आहे, चेंज करूया आता. ब्लडी बेट आहे, तर ह्याला यूज करून बघूया. ह्याच्यावरती मी काल बाराकुडा काढला होता एक मीडियम साईजचा.
तर चांगला रिपोर्ट आहे त्याला पण, बघूया आता. पाणी क्लिअर आहे, बघूया वापरून. आणि दिप्या तू चेंजच करू नको हा काय तुझो, तो दिप्या भारीचा आहे.
हा.
तर इथेच खडपातच मारतो, पुढे जाणार होतो पण इथे खडपात स्ट्राईक आहेत तर खडपातच मारून बघतो थोडा वेळ अजून. इथे कासवाची भीती वाटते रे,
मारणार मारणार त्याला त्याला मारणार.
आरामात काढ.
इकडे तिकडे तिथे आहे बघ.
हा काढ तू, काय नाही सुटत नाही. हा
कोकरा कोकरा
कोकर लागलो, कोकर लागला दिप्या, एकच नंबर. शाबास, आईला बेकार माणूस निघला रे तू तो. दिप्यान काढला नाही हो कोकर. दिप्या क्या खा के आया तू?
नाही लागलो नाही वाटत, शेवट करत होतो बघ.
नाही लागलो होय, म्हणजे फाटत आला होता पण चांगला हुक झालेला. एक नंबर ट्रिव्याली काढली दिप्याने त्याच जाग्यावरून.
तीच रूम असतो एका जागेवर.
दिप्याचा विजयदुर्ग वसूल झाला, आई शपथ.
हा रूम मस्त आहे ना, मोठो आहे.
मस्त मोठी साईज आहे. तर लुकानाचं शेड ना ते एक नंबर काम करते बघा, आणि स्पॉट पण खूप मस्त आहे, म्हणजे टायमिंग मॅच झालाय परफेक्ट. तर हो बघा दिप्या इथंच फिशिंग करताय आणि मासं काढताय. माका एक तरी लागता की नाही दिप्या, माका एक तरी लागता की नाही? तर मला पण मासा लागलाय छोटा, बघूया. आईला तांबवसा लागला बघ जो केवढी साईज, <laughs>
बघ केवढं, थांब थांब थांब, लय मोठा आहे, लय मोठा आहे हा. म्हणजे
बिग साईजचा तांबवसा लागलाय हा बघ. दिप्यान पहिला काढला ना तेवढा वाटतं ना. तरी बघा ही तांबूशी काढली मी आत्ता जस्ट. तर बाबा मासो काढलं एक मी, आणि हा लागला आपल्याला ह्या शेडवरती स्क्विडजीच्या ब्लडी बेट.
आणि कोकर तर काय ऐकतच नाही मला. सोडू खाली, थांब थांब मी सोडते, माका पकडू नको सोड, मग भीती वाटत लागत काटो बिटो.
हां हो दिप्यान काढलेलं हे, आणि हो पण इथं ठेवूया, राहू दे नंतर बघू काय. तर थोडंसं वरती आलोय आता कातळाकडे, आणि हा बघा सूर्य, एक नंबर नजारा आहे. सूर्य तर आता गायब होऊन जाईल, लाल लाल एकदम. तर हा ना कातळाचा भाग असा पुढे गेलाय फक्त. तर इकडे मासा लागण्याचा चान्स असेल, बघूया इकडे काही ना काही लागण्याचा चान्स असू शकतो. तर मित्रांनो सात वाजलेत आणि फिशिंग आता थांबवले आहे. तर घरी आपल्याला जायचंय बरंच लांब. तर थोडासा काळोख झालाय हा बघा, तर पाणी पण बरंच वरती आलंय. तर एक नंबर फिशिंग झाली, मजा आली खूपच, भारी फिशिंग होती. तर हे बघा एक दोन तीन चार पाच मासे लागले आणि दोन मासे लागून सुटले. ह्याला एक पहिलाच मासा लागलेला मोठा. ह्या कलरवरती तर दिप्याने <laughs> चार मासे पकडले आणि एक स्क्विडजीचा ब्लडी बेट आहे ना त्याच्यावरती आपण एक तांबूशी पकडली. माझा लक चांगला नव्हता पण दिप्या लय लक भारी घेऊन आलो होतो.
तर मित्रांनो पुन्हा एकदा आलोय आपण चार दिवसानंतर सेम स्पॉटला फिशिंग करण्यासाठी. तर त्या दिवशी आलो होतो ना आपण चार दिवसापूर्वी, एक नंबर रिझल्ट होता, बघितलात तुम्ही. तर आता पुन्हा एकदा फिशिंग करून बघूया ह्या स्पॉटलाच. आणि आज ना हाच रबर शेड वापरूया. दिप्याकडे पण हाच आहे, माझ्याकडे पण हाच आहे. तर ह्याचा रिपोर्ट आज बघूया कसा आहे तो. पाणी आज बरंच खाली गेलंय आणि आता टाईट टर्न होईल, लोटो हाय चालू होईल थोड्याच वेळात, पंधरा वीस मिनिटानंतर. तर बघूया, पाणी थोडंसं अजून जास्त पाहिजे होतं. दिप्याने सुरुवात केली आहे, बघूया आता. तर मी पण इथे दगडावर चढतो आणि मारतो इथूनच, इथून कास्टिंग करून बघूया. हो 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 हो, फिंगर मार्का, फिंगर मार्का, फिंगर मार्का, सुटलो सुटलो सुटलो. फिंगर मार्क होतो, फिंगर मार्क. मित्रांनो फिंगर मार्क लागलेला, सुटला आणि हार्ड लूरला लागलेला. तर बराच वेळ झाला फिशिंग करून, एक फिंगर मार्क लागलेला तो पण सुटला. म्हणजे आजचा पण पहिला मासा लागला तो सुटला. आता अजून लागतात की नाही लागतात काय माहीत नाही. पाणी खूप ना खाली गेलंय, तर पाणी थोडंसं जास्त पाहिजे होतं. पाणी वाढेल पण बराच वेळ जाईल त्याला, तोपर्यंत काळोख होईल. मित्रांनो एक तांबोशी लागली आहे, पण कॅमेरा ऑन करायला टाइमच भेटला नाही, इथे येऊन पकडला माशाने. ही बघा, हा लागला तांबोसा पहिलाच. आणि हा लागला आपल्याला ह्या हार्ड लूरवर. मगाशी पण एक स्ट्राईक होती ना फिंगर मार्कची, ह्याच लूरला होती. तर हा हंट हाऊसचा लूर आहे, मिनो आहे, तर चांगली साईज आहे. पहिला मासा काढला. तर ह्या खडपात तांबोशे असतात, पण बिग साईज नाही वाटतं, एव्हरेज साईजचे असतात साधारण. तर मित्रांनो सात वाजून गेलेत, काळोख झाला आहे साधारण, आणि दोनच कॅच झाले. दोनच कॅच म्हणजे एक तांबोसा बाहेर निघाला आणि एक फिंगर मार्क सुटला, जरासा आला पुढ्यात. आणि तर मेन गोष्ट काय माहिती आहे, मला वाटतं इथे भरतीला मासे लागतील. पाणी ना बरंच खाली गेलं आहे ना, खडपात पाणी नाही आहे. आम्ही त्या दिवशी आलो होतो ना, त्या दिवशी बरंच पाणी वरती पण होतं आणि हाय टाईड चालू झालेली, त्याच्यामुळे पाणी भरत होतं. आता टाईट तर टर्न झाली आहे, पण पाणी नाही भरलं आहे, पूर्ण खालीच्या खालीच पाणी आहे. त्याच्यामुळे काय खास अशी फिशिंग झाली नाही याची, तरी पण मजा आली. तरी दोन स्ट्राईक होत्या मला. दिप्याक मासू लागलो नाही, दिप्याचा आज लक चालला नाही. <laughs> तर चला आत्ता जाऊया घरी आणि हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.